हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा आत्मा या सिरीजमध्ये आज अठराव्या दिवशी मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आजपर्यंत आपण वाचन करण्यासाठी वेगवेगळ्या ट्रिक्स पाहिल्या, परंतु आजची ही ट्रिक जी आहे ती थोडीशी वेगळी आहे आणि अत्यंत सोपी अशी आहे. या बाबतीमध्ये जेव्हा मोठे शब्द येले येतात, इंग्रजी वाचन करत असताना जेव्हा मोठे मोठे शब्द येत असतात त्यावेळेस ते शब्दाचं वाचन कसं करावं हा फार मोठा प्रश्न पडतो. परंतु स्टुडंट्स, त्यासाठी घेऊन आले मी एक छोटीशी ट्रिक. आणि अनेक ट्रिक सांगितल्या जातात आणि खूप खूप ट्रिक असतात, परंतु त्या एवढ्या सगळ्या लक्षात ठेवण्यापेक्षा मी एक छोटीशी भन्नाट अशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामुळे छोटे पण शब्द वाचता येतील आणि मोठे पण शब्द वाचता येतील. सो ही ट्रिक पाहण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर सुरुवात करूया काही छोट्याशा शब्दांपासून की ज्यामध्ये आपण शब्दाचं वाचन हे नेमकं कशा पद्धतीने करायला हवं. तर पहा स्टुडंट्स, सपोज तुमच्यासमोर एक शब्द आहे L I M I T. Okay, so तुमच्यासमोर असा एक शब्द आलेला आहे. आता ह्या शब्द आपल्याला वाचायचा आहे. सो वाचन करत असताना आपण काय करायला हवंय? आता जेव्हा बघा एखादा शब्द, आता मी सुरुवातीला छोटे शब्द घेते आहे, त्यानंतर मी तुम्हाला मोठे मोठे शब्द कसे वाचायचे ते आपण लहानाकडून मोठ्याकडे जाणार आहोत. आणि ट्रिक ऐकण्यासाठी मात्र तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावाच लागणार आहे. तर पहा, सुरुवात आपण कशी करायची आहे. तर पहा, हे जो दिलेला शब्द असतो, मग तो शब्द छोटा असो की मोठा असो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला शब्दाची फोड करायची आहे. ओके, ट्रिक छोटीशी शेवटी ऐकणार आहोत किंवा मध्येच कुठेतरी ऐकणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पाहायचा आहे. तर पहा, ही जी आपली ट्रिक आहे ती कशा पद्धतीची आहे. तर पहिल्यांदा तर आपल्याला शब्दाची फोड करायची आहे, जी जनरली तुम्ही करत असाल. मग कशा पद्धतीची फोड करायची बरं? तर पहा, कुठून कुठपर्यंत करावी हा एक मोठा प्रश्न असतो. सो ट्रिक करण्यासाठी कुठून कुठपर्यंत करावी यासाठी पर्टिक्युलर असं उत्तर आपल्याला देता येत नाही. सो स्टुडंट, जरी आपण निश्चित असं सांगू शकत नसतो तरी पण एक छोटीशी ट्रिक मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. तर सुरुवात मग कशी करणार आहात तुम्ही? तर एक साधारणतः लक्षात घ्या की लेटरमध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्या कुठल्याही इंग्रजी भाषेचं वाचन करत असताना हे पाच स्वर महत्त्वाचे आहेत, ए, ई, I, O आणि यू. आणि हे लेटर सोडून बाकीचे जे टोटल सव्वीसपैकी हे पाच लेटर याला म्हणतो आपण स्वर.
आता याशिवाय जे सव्वीसपैकी लेटर्स आहेत ते लेटर्स म्हणजे असतात consonant. Okay, so A E I O U सोडून बाकीचे जे लेटर्स आहेत ते लेटर्स असतात कॉन्सनंट, म्हणजे वा व्यंजन, मराठीमध्ये ज्याला आपण व्यंजन असं म्हणतो. आता मग काय करायचं असतं तर फोड करत असताना साधारणतः साधारणतः व्यंजनपासून ते स्वरापर्यंत करायची. म्हणजे कसं, एल एल हे कॉन्सनंट आहे, सो कॉन्सनंटपासून स्वर येईल, हा स्वर आलेला आहे तो आता ह्या दोन्हीची जोडी होईल. कधी कधी वेळेस काय होतं की दोन दोन स्वर येतात, सो दोन स्वर एकत्र आले तर दोन स्वरापर्यंत, दुसऱ्या स्वरापर्यंत आपल्याला ही ट्रिक अंमलात आणायची आहे. म्हणजेच आपल्याला जी फोड करायची आहे ती दोन स्वर आले तर दोन्ही स्वर एकत्र घ्यायचे आहेत. त्याचंही एक्झाम्पल मी तुम्हाला देईलच. सो बघा, सुरुवातीला इथं पाहूया आपण की एकच स्वर आलेला आहे. सो कॉन्सनंट आणि स्वर याची एक जोडी केली आपण, म्हणजे आपण याची जोडी केली एल आय, राईट. त्यानंतर दुसरी जोडी बघूया आपण, हा आहे पुन्हा कॉन्सनंट आणि हा आहे वॉवल, मग पुन्हा ही जोडी होईल आपली तयार म्हणजे एम आय. त्यानंतर राहिला फक्त एक कॉन्सनंट, त्याला आपण साईडला घेऊया. सो अशा पद्धतीनं तुम्ही लहान मुलांना पण समजावून सांगू शकता आणि तुम्ही स्वतःसुद्धा या पद्धतीनं इंग्रजीचं वाचन कुणीही जे बिगिनर्स आहेत ते करू शकता. सो मग आता कसं वाचायचं आहे बाबा? सो वाचन करताना बघा आता तुम्हाला काय करावं लागेल, याचा उच्चार करायचा आहे. एलचा उच्चार तुम्हाला माहिती आहे, एलचा उच्चार आहे ल. आयचा उच्चार आपण शिकलेलो आहोत, आयचा उच्चार होतो ई आणि ई म्हणजे वेलांटी द्यायची आहे. ओके, सो ही झाली वेलांटी. लिहित असताना पहिली दुसरी फारसा फरक पडत नाही. सो त्यानंतर लिहिणार आहोत आपण एम, एमचा उच्चार येणार आहे म. ओके, पुन्हा आय आहे म्हणजे पुन्हा वेलांटी आणि टी साठी येणार आहे ट. सो हा तुमचा शब्द तयार होणार आहे लिमिट, लिमिट, राईट. सो बघा हा एक तुम्हाला शब्द सहज वाचता आलेला आहे. सो आता बघूया आपण नेक्स्ट एक एखादा शब्द कशा पद्धतीनं याच प्रकारे फोड आपण करू शकतो, राईट. सो बघा तुम्हाला शब्द दिलेला आहे suppose F O R E S T. आता याची फोड तुम्ही कशी करणार आहात? सो मी सांगितलं कॉन्सनंटपासून तुम्हाला वॉवेल जिथं दिसल तिथपर्यंतचा फोड करायची आहे, म्हणजे ही फोड होईल एफ ओ, राईट. त्याच्यानंतर आपल्याला आर हा कॉन्सनंट दिसतो आणि त्यानंतर ई हे आपल्याला वॉवेल दिसतं म्हणजे स्वर दिसतो. मग आता ह्याची जोडी पाडूया, कॉन्सनंट ते वॉवेल, सो जोडी होईल आर ई.
त्यानंतर एस टी दोन कॉन्सनंट एकत्र आहेत, ते आपण एकत्र वेगळे लिहूया. सो या पद्धतीनं तुमचे शब्द किंवा फोड जी आहे ती तयार होईल. मग आता ही आपल्याला वाचायची आहे. सो वाचत असताना पुन्हा तोच उच्चाराचा महत्त्वाचा नियम, प्रत्येक शब्दाचा एक उच्चार असतो तो लक्षात ठेवायचा आहे. सो एफसाठी उच्चार येईल फ, इथे ओचा उच्चार होणार आहे ऑ, सो हा उच्चार करणार आपण फॉ. त्यानंतर आर ई, आरचा उच्चार र, ई म्हणजे मात्रा, सो हा द्यायचा आहे मात्रा. सो केव्हा केव्हा ई येईल तेव्हा तेव्हा उच्चार आपल्याला मात्राचा करायचा असतो, म्हणून आपण इथं रे लिहिलेलं आहे. एस आणि टी दोन कॉन्सनंट एकत्र आहेत तेव्हा आपल्याला त्याचा पहिलं जे लेटर असतं ते अर्ध लिहावं लागतं. दोन कॉन्सनंट एकत्र आल्यास पहिलं लेटर अर्ध लिहायचं, म्हणून हा एससाठीचा स मी अर्धा लिहिलेला आहे आणि टीसाठी ट. सो हा शब्द आपला तयार होईल फॉ रे स्ट, फॉरेस्ट. Okay, forest. So तुम्ही एकत्रित या पद्धतीनं लिहू शकता फॉरेस्ट. आता तुम्ही म्हणाल मॅडम हे तर लहान लहान शब्द झाले, राईट? बरोबर आहे तुमचं, शब्द लहानच आहेत, परंतु लहानाकडूनच आपण मोठ्याकडे जाणार आहोत. आणि महत्त्वाची आहे ती यामधली ट्रिक, जी मोठे शब्द वाचण्यासाठी मी स्वतः छोटीशी अशी ट्रिक तयार केलेली आहे, ती ट्रिक आपण पाहूया. सो बघा, सपोज शब्द थोडासा अवघड यापेक्षा आलेला असेल तर तो बघूया. जोड शब्द कशा पद्धतीने घ्यायचे हे मुलांना जनरली समजत नाही. सपोज हा शब्द जर आला तर मग कशी फोड करणार आहात, तर पुन्हा लक्षात घ्यायचे दोन कॉन्सनंट आहेत, काही हरकत नाही. कॉन्सनंटपासून तुम्हाला स्वर येईल इथपर्यंतची फोड करायची आहे. सो फोड आपली तयार होईल पी एल ए, राईट. पुन्हा दुसरी तया-, जोडी तयार करायची आहे कॉन्सनंटपासून वॉवेलपर्यंत, सो लेटर एन ई, आणि राहिलेला आहे टी लेटर जो आपण इकडे बाजूला ठेवूया, राईट. आता याला आपल्याला वाचन करायचं आहे. सो कसं वाचणार आहात मग तुम्ही याला? ऑफकोर्स त्याच पद्धतीनं. सो पी एलचा उच्चार करायचा आहे. पुन्हा पी आणि एल दोन कॉन्सनंट आहेत म्हणून आपण प अर्धा लिहिणार आहोत. एल हा पूर्ण लिहायचा आहे, दुसरा कॉन्सनंट त्याचा उच्चार पूर्ण लिहायचा, हा झाला ल. एचा उच्चार इथे होतो ॲ. ए ई I O U या स्वरांचे उच्चार कस-, कसे करायचे अस-, आहे, असतात तर ते आपल्याला यापूर्वीच्या व्हिडिओजमधून आपण ते शिकलेलो आहोत. सो डे वनपासूनचे व्हिडिओ जरूर पहा, कारण इंग्रजीमधले कानामात्रा तुम्हाला नक्कीच माहिती नसतील. ते कानामात्रा आपण पहिल्या दिवशी सांगितले होते, त्या कानामात्राचे प्रकार आपण दुसऱ्या दिवशी पाहिले होते. इंग्रजी वाचन नेमकं अवघड का जातो यासारखा आणि त्याच्यावर असलेला उपाय असे अनेक व्हिडिओ या सिरीजमध्ये आहेत. सो ही सिरीज तुम्ही तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे, तुम्ही ती जरूर पहा.
सो बघा, आता आपल्याला पी एलचा उच्चार केला आपण आणि एचा उच्चार केला आपण ॲ. त्यानंतर नचा उच्चार करायचा आहे. ई, ईचा उच्चार ए, ए म्हणजे मात्रा, सो मात्रा द्यायचा आहे आणि टीचा उच्चार होईल ट. सो हा तुमचा शब्द तयार झालेला आहे planet, planet, right. So student, आता इथून पुढचे शब्द बघूया, मोठे मोठे शब्द. मोठे शब्द जर आले तर मग कशा पद्धतीनं आपण फोड करून हे शब्द वाचणार आहोत, चला तर बघूया ट्रिक्ससहित. आता बघा, खूप मोठा असा शब्द जर आलेला असेल, जसं की बघा एक्झामिनेशन हा एक मोठा शब्द आहे. सॉरी, मी तुम्हाला वाचून दाखवला, परंतु आता ह्याचं वाचन जर आपल्याला बिगिनर्स म्हणून करायचं असेल तर आपण त्याची फोड कशी करायची आहे, तर पहा त्याची फोड तुम्हाला या पद्धतीनं करायची आहे आणि त्यानुसार आपल्याला हा शब्द वाचता येणार आहे. जसं की बघा या पद्धतीनं आपण कॉन्सनंट, आता इथे जे आहे सुरुवातीला एक वॉवल आलेला दिसेल तुम्हाला, तरी काही हरकत नाही आहे. त्यानंतर दुसरा वॉवेल येईपर्यंत आपण त्याची फोड घेतलेली आहे, म्हणून ई एक्स ए आपण दोन शब्द घेतलेले आहेत. सो ईचा उच्चार ए येतो, सो ए. त्यानंतर एक्सचा उच्चार क्स असा येतो, एक्सामिनेशन, परंतु या ठिकाणी ह्याचा उच्चार ग सारखा केला जातो या वर्डमध्ये. सो आपण इथं गचा उच्चार लिहूया, एक्झा. एक्सचा उच्चार जो आहे तो झ अशा पद्धतीनं केला जातो. सो त्यासाठी इथे आपण तसा शब्द घेऊया. सुरुवातीला तुम्हाला हे कळणार नाही की ज घ्यायचा आहे का क्स घ्यायचा आहे. सो तर सुरुवातीला तुम्ही क्स घेऊन जरी उच्चार केला तरी पण काहीही हरकत नाही. सो या पद्धतीनं आपण इथे उच्चार करणार आहोत. एक झा हा झाला अर्धा शब्द. पुढचा फोड झालेला शब्द वाचता येईल तुम्हाला. आता याचा एमसाठी तुम्ही म घेणार आहात. आय आहे म्हणजे वेलांटी द्यायची आहे. सो लिहित असताना पहिली का दुसरी असा फारसा विचार करू नका. त्यानंतर एन ए, एनसाठी न येणार आहे. आता इथे एचा उच्चार ए म्हणजे मात्राचा होतो. त्यानंतर आपण इथे मात्रा देणार आहोत. ज्यांना हे उच्चार नेमके एचा उच्चार मात्रा कुठे होतो, वेलांटी कुठे होतो का काही अजून वेगळा होतो, सो हे जे उच्चार आहेत ते शिकायचं असेल तर अगोदरचे व्हिडिओ जरूर पहा. त्यानंतर टी आय ओ एन हा पण आपण डे सेवन या दिवशी आपण व्हिडिओ पाहिला की काही असे विशिष्ट कोडवर्ड दिले होते मी तुम्हाला की ते शब्दात नेहमी नेहमी येतात, बऱ्याचशा शब्दांमध्ये ते वापरले जातात. तर त्यातलाच टी आय ओ एन हा शन नावाचा एक कोडवर्ड आहे, शन कोड वर्ड. असे मी तुम्हाला काही सिक्रेट कोडवर्ड दिले होते. सो डे सेवन्टीनचा व्हिडिओ जरूर पहा, त्या दिवशीचे हे शिकवलेले सर्व शब्द आहेत. सो शन नावाचा हा शब्द तुम्हाला सहज वाचता येईल जर तुम्ही डे सेवनचा व्हिडिओ केलेला असेल तर. मग काय होईल हा शब्द, एक्झामिनेशन, शन म्हणजेच एक्झामिनेशन. एक्झामिनेशन. सुरुवातीला कदाचित एक्सचा उच्चार तुम्ही एक्सामिनेशन कराल, काही हरकत नाही, करून पहा. कोणीतरी तुम्हाला सांगेलच की तो क्सा वाचायचा नाही, या शब्दामध्ये त्याला जा वाचावं लागतं. सो एक्झामिनेशन अशा पद्धतीनं हा शब्द तयार होईल. सो स्टुडंट, फोड महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. आता अजून दुसरा एखादा असाच मोठा शब्द बघूया. हा शब्द पहा, तुम्हाला दिसेल किती मोठा आहे हा शब्द. आता एवढा मोठा शब्द पाहिला कीच आपल्याला अवघड वाटतं, तर डोंट वरी, तुम्ही या शब्दाची फोड करा. फोड करत असताना मी सांगितलेली ट्रिक वापरा तुम्ही. सो जनरल ट्रिक आपली ही राहणार आहे, ती कॉन्सनंटपासून वॉवेलपर्यंत अशी आपल्याला फोड करायची आहे. कधी कधी दोन लेटरमध्ये येईल फोड, कधी कधी तीन लेटरमध्ये येईल. ती कशी समजून घ्यायची, तर त्यासाठी थोडीशी प्रॅक्टिस करत राहा. आणि दोन किंवा तीन कितीचीही फोड केली तरी तुमचं काहीही अवघड जाणार नाही आहे तुम्हाला. किंवा आपण दोनची केलं तर चुकल का, तीनची फोड केली तर चुकेल का, तीन शब्दांची एकत्र. सो फारसं काही डोक्याला टेन्शन घेऊ नका, काही हरकत नाही. तीनची करा, दोनची करा, चारची करा, तुम्हाला ज्या मेथडनी सोपं जातं ती फोड करा. एक छोटीशी ट्रिक तर मी तुम्हाला सांगणारच आहे. सो बघा, आता ह्याची फोड कशा पद्धतीनं करायची आहे बघा. सुरुवातीला आपल्याला इथं सी हा कॉन्सनंट दिसेल, ओ हा वॉवल. सो सी ओ अशा प्रकारची ही फोड केलेली आहे. बघा मी फोड कशा केल्यात तुम्हाला दाखवते इथं. सो सी ओची फोड केली आपण. त्यानंतर एन आणि सी. आता सी ई हा एकत्र एक कॉन्सोनंट आहे आणि एन हा कॉन्सोनंट. सो हा तिसरा, दोन तीन कॉन्सोनंट तुम्हाला इथं दिसतील, सॉरी दोन दिसतील. सो एन एकत्र लिहिलेला आहे वेगळा आणि सी ई पासूनची फोड आपण वेगळी घेतलेली आहे, कारण सी ई हा एकत्र स शब्द तयार होतो, एकच शब्द आहे तो. सो आपल्याला इथं त्याचा उच्चार स असाच होतो. सो त्यासाठी आपण हा या पद्धतीनं त्याची फोड घेतलेली आहे. त्यानंतर T R A, T R कॉन्सोनंटची जोडी आहे, जोड शब्द आहे, सो तो आपण घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर ए हा वॉवेल आहे. सो वॉवेलपर्यंतची फोड करूया. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे कोडवर्ड इथे आलेला आहे T I O N. T I O एनचा codeword तयार होतो शन, जसं आपण वर पाहिलं. सो आता ह्याचा शब्दाचा आपल्याला उच्चार तयार करायचा आहे. सो सी ओ म्हणजे कॉ, एन म्हणजे न. आता सी ईचा उच्चार, सीच्या पुढे जर ई I Y असे लेटर आलेले असतील तर सीचा उच्चार क न होता स होत असतो. सो त्या रूलनुसार इथे आपल्याला स उच्चार करायचा आहे, स न. ओके, हा एन आणि हा टी जो आहे हे दोन एकत्र कॉन्सोनंट आलेले आहेत, त्यामुळे हा एन मी अर्धा लिहिते आहे. सो टी आर ए हा शब्द जो आहे तो तयार होईल ट्रॅ.
सॉरी ए ए हा उच्चार इथे येतो. सो ट्रे. आणि त्यानंतर कोडवर्ड सांगितलेला आहे, टी आय ओ एन आलं की आपल्याला लिहायचं आहे शन. कोडवर्ड डे सेवन्टीनमध्ये सांगितल्याप्रमाणे. सो बघा शब्द तयार होईल आपला कॉन्सन्ट्रेशन, कॉन्सन्ट्रेशन. आहे की नाही मज्जा? आणि अगदी सोपी अशी पद्धत आहे, कितीही मोठे मोठे शब्द तुम्ही या मेथडने वाचू शकाल. चला अजून काही मोठे मोठे शब्द बघूया आणि ट्रिक सांगूया. पहा आता स्टुडंट, तुम्हाला एक मोठा शब्द इथे दिसेल, E N T E R T A I N M E N T. खूप स्पेलिंग मोठा आहे. मग बघा फोड कोणत्या पद्धतीने मी केलेली आहे, कॉन्सनंटपासून आणखी एक कॉन्सनंट येईपर्यंत घेतलेली आहे एन, त्यानंतर टी ई आर अशी एकत्र तीन म्हणजे कॉन्सनंट स्वर येईल अशा पद्धतीनं आणि दुसरा एक कॉन्सनंट येईल या पद्धतीनं. तुम्हाला हा मुद्दाम तुम्हाला या पद्धतीनं मी तुम्हाला दाखवते आहे, जेणेकरून की काय होईल की तुमच्या लक्षात येईल की जर समजा आपण अशी थोडी वेगळी अशी फोड केली तर मग आपल्या शब्दाचा उच्चार चुकणार आहे का, तर अजिबात नाही. मी तुम्हाला अगोदर सांगितलेली मेथड यात मी दाखवते आहे की जर आपण दोन किंवा तीन एकत्र शब्द घेतले किंवा आपल्याला चार घ्यावेसे वाटले, आपण चार एकत्र घेऊन उच्चार केला तर आपला स्पेलिंग सॉरी आपला उच्चार चुकणार आहे का, तर अजिबात नाही. तुम्ही घाबरायचं नाही आहे. सो त्यासाठी असे वेगळी मेथड दाखवते आहे की या पद्धतीनं जरी तुम्ही फोड केलेली असेल तरी काही हरकत नाही, तरी आपला शब्दाचा उच्चार योग्य येणार आहे. फक्त फोड करणं इम्पॉर्टंट आहे. दोन लेटरची केली का तीनची केली का चारची केली, that is not important. फक्त प्रत्येक लेटरचा उच्चार आपल्या शब्दामध्ये आलाच पाहिजे. सो मग मी या पद्धतीनं उच्चाराची फोड केलेली आहे. बघा इथे पण आपण टी ए I so कॉन्सनंटपासून स्वर येईल. आता इथं स्वराची जोडी आहे, दोन स्वर आहेत म्हणून तेवढी आपण उच्चार घेतलेला आहे. त्यानंतर एन हा कॉन्सनंट सेपरेट लिहिलेला आहे. एम ई एन टी हा जसं मी कोडवर्ड सांगितला होता तर हा एक कोडवर्ड आहे. सो तो कोडवर्ड आपण इथं वेगळा लिहिणार आहोत. कोडवर्ड माहीत करून घेण्यासाठी डे सेवन्टीनचा व्हिडिओ जरूर पहा, म्हणजे तुम्हाला कोडवर्डचे उच्चार पटकन येतील. सो हा उच्चार कसा होतो बघूया आपण. एन टर हा उच्चार होणार आहे इथं टर, कारण हिच्यानंतर आर आलेला असेल तर हिचा उच्चार अ होत असतो. सो टर. यासाठी आपले अगोदरचे व्हिडिओ जरूर पहा, त्याच्यामध्ये मी सर्व शब्दांचे उच्चार का आणि कसे होतात त्याचे आपण रूल पण दिलेले आहेत. सो टी ए आय हा इथे उच्चार होतो टे.
एनसाठी आपण घेणार आहोत न, आणि एम ई एन टी आलं की आपल्याला माहिती आहे हा एक कोडवर्ड आहे ment, M E N T ment. So बघा शब्दाचा उच्चार कसा तयार होईल, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट. आता हा एन जो आहे तो आपण अर्धा करूया, कारण हा एन आणि हा एम एकत्र आलेले आहेत. जसं इथं दिसेल तुम्हाला शब्दात दोन कॉन्सनंट एकत्र आले की पहिलं लेटर अर्ध लिहायचं असतं, म्हणून हा एन मी अर्धा केलाय. एंटरटेनमेंट असा उच्चार होईल. लिहित असताना ते लिहिण्याची पद्धत आहे, पण उच्चार करायला तुम्हाला वाचत असताना तुम्ही जोड शब्द वाचत आहात का काय फारसं कळणार नाही, पण लिहिण्याची मेथड मात्र लक्षात घ्या. नेक्स्ट आहे बघा हा शब्द R E S I D E N T I A L. पहा या पद्धतीनं आता मात्र मी नियमानुसार इथं फोड करून दाखवलेली आहे. कॉन्सनंटपासून स्वरापर्यंतचा फोड घेतलेली आहे, पुन्हा कॉन्सनंटपासून स्वरापर्यंतची फोड घेतलेली आहे, पुन्हा कॉन्सनंटपासून स्वरापर्यंतची फोड घेतलेली आहे. एन हा एक लेटर राहतो, सेपरेट लिहिला आहे, कारण टी आय ए एल हा कोडवर्ड आहे. हा कोडवर्ड याचा उच्चार आपण वेगळा घेणार आहोत, कारण हा कोडवर्डचा उच्चार तुम्हाला माहिती आहे, शियल, बरोबर. सो कोडवर्ड आहे हा टी आय ए एल म्हणजे शी अ ल, शियल. हा कोडवर्ड आपण डे सेवन्टीनला शिकलो होतो. सो आता उच्चार कसे वाचणार आहोत, आर ई, आरसाठी र, सो हा येणार आहे र, ई म्हणजे एचा उच्चार म्हणजे मात्रा, रे, एस आय एससाठी स, आय आहे म्हणजे वेलांटी द्या, रेसी, डीसाठी ड, ई म्हणजे मात्रा, एनसाठी न, आणि हा आहे शियल म्हणजे रे सी डेन डेन शियल, रेसिडेन्शियल, रेसिडेन्शियल असा याचा उच्चार होणार आहे. सो स्टुडंट, तुम्हाला हा शब्द वाचता आला असेलच. आता अतिशय मोठा एक शब्द घेऊन मी तुम्हाला आपली जी मोठ्या शब्दासाठीची छोटीशी ट्रिक आहे ती मी तुम्हाला इथं सांगते. सो बघा कशा प्रकारचा सपोज असा एक मोठा शब्द आलेला आहे. किती मोठे लेटर दिसत आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा लेटर्स असलेला हा शब्द आहे. सो कितीही असा मोठा शब्द आला तरी घाबरायचं नाही. सो ट्रिक लक्षात ठेवायची, मोठ्या शब्दांसाठी छोटीशी ट्रिक, आणि ती कोणती आहे बघा, तर ती महत्त्वाची ट्रिक आहे जी आपण आजच्या व्हिडिओमध्ये वापरलेली पण आहे, ती म्हणजे फोड करणे. पण फोड कशी करायची त्याची छोटीशी ट्रिक मी तुम्हाला जी सांगितली होती ती अशी की साधारणतः दोन किंवा तीन शब्द येतील, दोन किंवा तीन लेटर येतील अशा पद्धतीनं आपल्याला फोड करायची आहे. ओके, दोन किंवा तीन लेटर.
पुन्हा एकदा ट्रिक लक्षात घ्या. मी अगोदर पण सर्व शब्द तुम्हाला वेगवेगळ्या मेथडनी दाखवलेले आहेत. पुन्हा वाटल्यास पहिल्यापासून हाच व्हिडिओ पाहू शकता. सो ट्रिक अशी आहे की दोन किंवा तीन लेटर एकत्र येतील अशा पद्धतीची फोड करायची आहे. मग तुम्ही म्हणाल मॅडम दोन केव्हा करायचे, तीन केव्हा करायचे? सो याच व्हिडिओमध्ये मी ते दाखवून दिलं आहे की दोन किंवा तीन कोणतीही फोड केली तरी फारसा फरक पडत नाही, परंतु साधारणतः कॉन्सनंटपासून वॉवल येईल अशा पद्धतीनं आपल्याला फोड करायची. सो ही फोड मी थोडी वेगळी दाखवली इथं, पण तुम्ही या पद्धतीची पण करू शकता जशी मी सांगितली. म्हणून काय म्हणते मी, दोन किंवा तीन लेटरची फोड करायची आहे. या पद्धतीनं केली तरी पण उच्चार सेम येणार आहे. किंवा आता मी सांगितली की कॉन्सनंटपासून वॉवेलपर्यंत उच्चार, मग आपण दोन शब्दाची फोड करूया इथे. ओके, नो, एन ओ आपण अशी उच्चाराची फोड केली. त्यानंतर आपण एन घेतलेला आहे, हा एन आपण वेगळा ठेवूया. त्यानंतर सी ओ, दोन लेटर येणार आहेत, सो आपण पुन्हा सीची आणि ओची फोड करून घेऊया. त्यानंतर पुन्हा एक लेटर आहे, एन आणि एफ दोन कॉन्सनंट एकत्र आहेत, सो एन हा शॉर्ट आपला अर्धा येणार आहे, कारण एन आणि एफ दोन कॉन्सनंट, मग दोन कॉन्सनंट बाजूबाजूला घेऊया. एन वेगळा घ्यायचा आहे, एफ पासून आय पर्यंत पुन्हा शब्दाची फोड करायची आहे, कॉन्सनंट आणि वॉवल. ठीक आहे. त्यानंतर डी ई, पुन्हा डी आणि ई अशा पद्धतीची फोड करायची आहे. त्यानंतर तुम्ही एन बाजूला घेऊ शकता, इथे मी एकत्र घेतलेला आहे, तुम्ही असा बाजूला पण घेऊ शकता. आणि हा जो टी आय ए एल आहे तर हा एक कोडवर्ड आहे, टी आय ए एल. कोडवर्डसाठी डे सेवन्टीन बघा, त्यामध्ये आपण कोडवर्ड सांगितलेले आहेत. सो या पद्धतीनं जरी तुम्ही फोड केली तरी तुमच्या शब्दाचा उच्चार अजिबात चुकणार नाही. म्हणून मी ट्रिक काय सांगितली, two letters or three letters. ही एक छोटीशी ट्रिक आहे, दोन शब्दांचं किंवा तीन शब्दांची तुम्हाला फोड करायची आहे. ह्या छोट्याशा ट्रिकच्या सहाय्याने असा पंधरा अक्षरी शब्द असू द्या, पंधरा लेटर्सचा किंवा अठरा लेटर्सचा, कितीही मोठा असू द्या, तुम्ही सहज त्याचं वाचन करू शकणार आहात. या मेथडचा पॅरेंट्सनी काय करायचं आहे, मुलांना असे वेगवेगळे शब्द द्यायचे आहेत आणि त्यांना असे वाटल्यास फोड सुरुवातीला तुम्ही करून द्या, त्यांना शब्दाचे उच्चार लिहू द्या, मग नंतर हळूहळू त्यांना फोड करायला सांगा, म्हणजे नक्कीच त्यांना वाचन मोठ्या शब्दांचं सुद्धा सहज जमेल. मग आता हा शब्द आहे न न, मग एन ओ इथे उच्चार होणार आहे अ, सो न, एनचा उच्चार पुन्हा न, सी ओचा उच्चार होणार आहे क, त्यानंतर एनचा उच्चार न. आता एनच्यानंतर लागलीच एफ हा कॉन्सोनंट येतोय, त्यामुळे हा अर्धा उच्चार आपण करणार आहोत, आपल्याला करावा लागतो. सो एफ आणि आयचा उच्चार येणार आहे फ, आणि याला वेलांटी आय आहे त्यामुळे. त्यानंतर डीचा उच्चार ड, ई म्हणजे मात्रा, एनचा उच्चार न, आणि हा कोडवर्ड आहे शी अ ल, शियल.
शियल, राईट? सो बघा, शब्दाचं स्पेलिंग आपण लिहिले, फोड लिहिली. आता उच्चार बघा. Non confidential, non confidential, non confidential, non confidential, non confidential. So या पद्धतीनं शब्दाचा उच्चार मुलांना लहान असतील तर थोडासा अवघड जाईल, परंतु दोन तीन चार वेळेस मी जसं वाचून दाखवला त्या पद्धतीनं जरूर वाचा, म्हणजे तुम्हाला मोठ्यातले मोठे शब्दसुद्धा वाचता येणार आहेत. सो आता तुम्ही कुणीही म्हणू शकणार नाही आहात की आम्हाला मोठे शब्द वाचता येत नाहीत किंवा मॅडम ते कसे वाचावेत. सो ही जी भन्नाट अशी ट्रिक आहे ती जरूर सर्वांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही तर नक्कीच कमेंट करणार आहात. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही कमेंटमध्ये करणार आहात आणि ती म्हणजे या शब्दांचे उच्चार तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून पाठवणार आहात. ओके, सो शब्द आहे पहा. ओके, सो शब्द दाखवते आहे तुम्हाला. हे तीन शब्द आहेत. ह्या शब्दांचे उच्चार मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहेत. ओके, सो जरूर या शब्दांचे उच्चार कमेंट बॉक्समध्ये टाका आणि व्हिडिओ कसा वाटला तेही लिहायला विसरू नका. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनचं बटन दाबा. Thank you so much for watching.